म्हसवडपर्यंत आवाज गेला पाहिजे. रामकृष्ण हरी. आता कॉल आला, म्हसवडमध्ये आवाज पोहोचला, बरोबर आहे ना? तुम्ही कशासाठी आलाय? बर, ठीक आहे, असू द्या. जरा ताट बसा, सूर्यफुलानं मान टाकल्यासारखं करू नका. ताट बसा, ताट. तू इकडे बघ रे, रडतोयस कशाला? नाही ना? हा, असो. प्रथमतः गणेशाला वंदन करून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. महत्वाची गोष्ट म्हणजे गणेशाला वंदन केल्याशिवाय कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात होत झाला का असं लगेच? ताट बसा. सर्वांनी पाठीमागं म्हणायचं आहे, थोडासा आवाज द्या आणि इकोच बघा काहीतरी, थोडासा आवाज द्या. सर्वांनी हात जोडायचे आहेत आणि 2 तास कुणीही कुठेही इकडं तिकडं बघायचं. मग कुठं बघायचं? समोर. बरोबर आहे, हुशार आहेत बरं का सर मुलं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. हसू नको रे. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे वा, शेवटपर्यंत असा आवाज द्या, नाहीतर 1.5 तासानंतर गणपती बाप्पा मोरया असं नका करू. ओके, ताट बसा सर्वांनी. महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस इथं आत्ता आलो, प्रथमतः मला आता कोणाची नावं माहीत नाहीयेत. आपल्या शाळेला आदर्श पुरस्कार मिळालेला आहे, बरोबर आहे ना? तसेच हायस्कूलचे पण विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आलेले आहेत, बरोबर आहे ना? पहिल्यांदा तुम्ही हसणार, बरोबर ना? परत तुम्ही रडणार, बरोबर ना?
रडणार रडणार बघा असो. तर महत्वाची गोष्ट, इथं आल्यानंतर तुम्हाला पाहिलं, मी पण डायरेक्ट मोठा झालेलो, हळूहळू मोठा झालेलो आहे, बरोबर आहे ना? अरे वा, काय रिस्पॉन्स आहे, वा वा वा, धन्यवाद सर. असो, तर मला शिक्षकांची नावं माहीत नाहीये. प्रथमतः माझ्या आत्याचे चिरंजीव, तुमच्या आदर्श ZP शाळेचे शिक्षक नंदकुमारजी साखरे यांनी मला इथं आमंत्रित केलं, तर त्यांनाही आणि सर्व शिक्षकांना माझ्याकडून मी आभार मानतो. त्यांच्यासाठी जोरदार टाळणी स्वागत करा. नाही, एका लेवलमध्ये 1 2 3 1 2 3 1 2 3. वा वा. असो, सर्वांना आवाज येतोय? येतोय आवाज? माझ्यापेक्षा छान आहे आवाज यांचा सर्वांचा. असो, प्रथमतः माझी ओळख सरांनी तर सांगितलेली आहे, तरी सुद्धा सर्व गुण संपन्न या शब्दाचा अर्थ काय आहे? ज्याच्या अंगामध्ये सर्व कला आहेत त्याला सर्व गुण संपन्न असं संबोधलं जातं, बरोबर आहे? बरोबर आहे. यामध्ये कोणाकोणाचे पालक आले त्यांनी हात वरती करा. कोणाकोणाचे पालक आलेले आहेत? मम्मी असू द्यात, पप्पा असू द्यात, पालकांनी पण हात वर करा. कुठे आहेत पालक? हा, सो ठीक आहे. आता इथून पुढे फक्त 2 तास तुम्ही काय करायचंय, सर्वांगाचं कान करून ऐकायचं आहे. काय करायचंय? सर्वांगाचं कान करून. हा, झाशीची राणी आहे, ओरडते ना, पण ती झाशीची राणी वेगळी होती, सांगणार आहे पुढं मी. आत्ताची झाशीची राणी फेअर अँड लवली लावून येते, बरोबर आहे ना? असं प्रथमतः संस्कृत म्हणजे तुमच्या वयामध्ये ज्यावेळेस होतो त्यावेळेस संस्कृत कोणाकोणाला येतं इथं? संस्कृत कोणाकोणाला येतं हात वरती करा. अगं एकीमेकीकडे बघू नको, माझ्याकडे बघून बोल. होय ग, तुला येतं का ग? होय ग, असं करू नका. तुला येतं? श्लोक पाठ आहेत काय? उभा राहा बरं. कलाकार जर लाजला तर तो कलाकार होत नाही. येतो श्लोक तुला? बोला.
हॅलो, सर्वांनी कृपया मोबाईल सायलेंट करा. या इकडं दीदी, या इकडं पुढे.
नाही, ते सर आहेत सोबत म्हणून लागतात सर तुला. अरे सर म्हणून लागतात.
ते तुझं झालंय त्या गाण्यासारखं, नाही ग कसं करमत नाही ग बाई ग. या इकडं दीदी पुढे. आहो सर नाही, या इकडं, या पटकन. तुम्ही जर एवढा वेळ घेतला तर मग संध्याकाळी 7 वाजता. पटकन या पुढे, चला चलो ठीक आहे, असं बसू द्या, बसू द्या.